भारत सरकारचे प्रशासन गाव की ओर कार्यक्रम अंतर्गत इफको कंपनीच्या माध्यमातून नॅनो DAP आणि नॅनो युरिया याच्या फवारणी ड्रोन दीदी जो आपला स्कीम होता, त्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण जळगाव तालुक्यामध्ये बघतोय. या ठिकाणी 1 एकरवर याची फवारणी करायला 8 मिनिटची वेळ लागतो. याच्या दोन तीन फायदे आहे शेतकरीला की म्हणजे या ठिकाणी एक ड्रोनचे पायलटला तो एक रोजगार निर्माण होतो, परंतु शेतकरीला स्वतः जो पूर्ण दिवस या अर्धा दिवस लागायचा, ते अगदी मिनिटामध्ये त्या काम पूर्ण होऊ शकतो. दुसरं आहे की ज्यावेळ आपण इन्सेक्टिसाइड, पेस्टिसाइड यासारखा आपण ज्यावेळ याच्यामध्ये फवारणी करतो, त्याच्यामुळे कॉन्टॅक्ट पॉयझनिंगचा जो एक मोठा प्रमाण होत होता, ते कॉन्टॅक्ट पॉयझनिंग होत नाही. व्यवस्थित इक्वल पद्धतीमध्ये पडलंय की नाही, ते शेताचा नकाशा तयार होतो आणि त्याच्यामध्ये आपण बघू शकतात की कसा म्हणजे ते फवारणी व्यवस्थित प्रमाणे झालेला आहे की नाही. हे तीन चार फायदे आहे आणि नवीन जो टेक्नॉलॉजी आहे त्याच्या माध्यमातून हे फवारणी होत आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये यासारखा 12 ड्रोन्स आज कार्यरत आहे, ते चालू आहे. यदि कुठलंही पायलटला यासारखा उद्योग करण्याची इच्छा असेल, तर ते पण ड्रोन खरेदी करून यासारखा प्रशिक्षण घेऊन ते पण या कामामध्ये पुढे येऊ शकतो. शेतकरीला जो कामगारांची अडचण येत होती, त्याच्यापासून पण ते आपण मुक्त होऊ शकतो. आणि एक प्रकारे जो सेवा आहे, जसे आपण शहरी भागमध्ये बघतो की कसं आपण सेवा देतो, त्यासारखा सेवा आपण शेतकरी बळीराजाला त्यांची शेतीसाठी करून देऊ शकतो. यासारखा प्रोग्राम इफको, जो भारत सरकारची एक कंपनी आहे, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि मी ॲडिशनल कलेक्टर, ॲडिशनल DM, आपण सर्वजण या ठिकाणी प्रशासन गाव की ओर कार्यक्रममध्ये भाग घेताना या गावात येऊन या सगळे कामाला आपण बघत आहे.